आज मी बनवणार आहे पालकची सुकी भाजी, न पाणी वापरता किंवा न पाणी टाकता तर आणि न डाळ टाकता पौष्टिक अशी भाजी टिफिनसाठी. तर मी इथे एक पेंडी निवडून घेतली आहे आणि स्वच्छ अशी धुवून घेतली आहे आणि आता ती मी बारीक बारीक ते पानं जे आहेत ते कट करून घेते. आणि झटपट भाजी होते डब्यासाठी. आपण खूप गडबडीत असो, सकाळी सकाळी असो, मुलांचा डब्बा असो, मिस्टरांचा डब्बा असो, तर त्यासाठी झटपट होणारी भाजी आहे आणि लवकर पण शिजते, कारण त्यामध्ये डाळ वगैरे आपण काहीच टाकणार नाही आहोत. तर आता मी हे बारीक बारीक चिरून घेते. तर तुम्ही बघू शकता बारीक मी चिरून घेतलेली आहे. नंतर मी गॅस चालू केला, त्यावर कढई ठेवली. कढई छान थोडीशी तापल्यानंतर त्यामध्ये तेल टाकून घेतले. साधारण 2 पळ्या मी तेल टाकले. नंतर त्यामध्ये मोहरी टाकली. तेल तापल्यानंतर मोहरी छान कडकडल्यानंतर त्यामध्ये टाकले मी जिरे. आणि जिरे आणि मोहरी छान तळल्यानंतर त्यामध्ये कांदा ॲड केला. कांदा छान तळून घ्यायचा आहे. कांदा तळल्यानंतर त्यामध्ये लसण मी कुटून घेतलं होतं, लसणाच्या पाकळ्या, लसणाची पेस्ट मी ते टाकली. त्यानंतर वटाणे घेतले होते मी. वटाणे ॲक्च्युली जास्त घालायचे, त्याने छान लागते पालकची भाजी. पण मी भिजवायचे विसरले होते, त्यामुळे जेवढे होते तेवढे मी टाकलेत वटाणे. नंतर कोथिंबीर आणि पालक जे आपण निवडून घेतलेली आहे कट करून ती मी ॲड केली आहे तेलामध्ये. आणि मस्त असं तेलामध्ये आपल्याला ती पालकची भाजी जी आहे परतून घ्यायची आहे. तर भाजी परतून झालेली आहे, तुम्ही बघू शकताय पाणी सुटत आहे आत्ताच. त्यानंतर मी अर्धा चमचा हळद टाकली त्यामध्ये, नंतर एक मोठा चमचा लाल तिखट आणि परतून घ्यायचं आहे परत, जेणेकरून ते हळद आणि आपण टाकलेलं लाल तिखट ते पूर्ण भाजीला हे होईल.
आणि नंतर शेंगदाण्याचं कूट टाकायचं आहे. आणि चवीनुसार मीठ टाकून घ्यायचं आहे. आणि पालेभाजीला लाल तिखट हे जरा जास्तच टाकायचं, कारण सपक जे पालेभाज्या असतात सपक भाजी खाऊ वाटत नाही. म्हणजे पालेभाज्या ज्या असतात मेथी, पालक. तर आता मी व्यवस्थित मिक्स करून घेतले आणि थोडं 5-10 मिनटं झाकून ठेवायचं आहे. मध्ये मध्ये बघायचं थोडं, म्हणजे बघा छान शिजत आहे भाजी. तर 10-15 मिनिटं झालेले होते आणि मग मी ते काढून बघितले तर भाजी शिजलेली होती छान, पाणी पण त्याचं पाणी सुटून भाजी शिजलेली होती. तर तुम्ही बघू शकताय लगेच मी एक डब्बा घेते, कारण मला डब्यालाच द्यायची होती. तर मी एका डब्यामध्ये ते काढून घेते भाजी. छान चमचमीत भाजी तयार आहे.